अंबानींचं वनतारा जिंकलं, कोल्हापूरकर हरले. कोर्टाच्या आदेशानंतर महादेवी हत्तीणीला नांदणीकरांचा भावपूर्ण निरोप. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे रडले. कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी हत्तीण अखेर गुजरातच्या वनताराकडे जाण्यासाठी रवाना झाली आहे. मात्र कोर्टाच्या आदेशानंतर महादेवी हत्तीणीला भावपूर्ण निरोप देताना नांदणीकरांचा अक्षरशः अश्रूचा बांध फुटला. हत्तीणीला निरोप देताना लहानांपासून मोठ्यांपर्यंत ग्रामस्थ भावूक झाले होते. या हत्तीणीला निरोप देण्याआधी ग्रामस्थांनी हत्तीणीची मिरवणूक काढली. दरम्यान नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला एकीकडे निरोप दिला जात होता, तर दुसरीकडे काही हुल्लडबाज तरुणांनी गोंधळ घातला. मिरवणुकीदरम्यान काही जणांनी गोंधळ घालत पोलिसांच्या गाडीची काच फोडली. यावेळी जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी बळाचा वापर केला. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी या गावातील नांदणी मठाच्या महादेवी हत्तीणीबाबतची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली आहे. त्यामुळे नांदणी मठाची महादेवी हत्तीण वनताराकडे जाणार आहे. दरम्यान कोर्टाच्या निर्णयामुळे नांदणी ग्रामस्थ मात्र नाराज झालेत. कोल्हापुरातील नांदणी इथला मठ जैन धर्मियांचा श्रद्धेचंच ठिकाण मानलं जातं. या मठामध्ये मागील 33 वर्षांपासून महादेवी नावाची हत्तीणीचा सांभाळ करण्यात आलाय. मात्र याच हत्तीणीला गुजरातच्या वनतारा अभयारण्यात पाठवण्यात येणार आहे. हत्तीणीला गुजरातमधील वनतारामध्ये पाठवण्याचा हायकोर्टाने निर्णय दिल्यानंतर नांदणी ग्रामस्थांनी सुप्रीम कोर्टाचे दार ठोठावले. मात्र तिथेही त्यांना निराशा मिळाली. महादेवी हत्तीणीचा वन विभागाकडून परवानगी न घेता मिरवणुकीसाठी वापर झाल्याचा आरोप पेटाने केला. प्रकरण न्यायिक पातळीवर पोहोचल्यानंतर चौकशीसाठी समिती नेमण्यात आली. समितीने हत्तीणीची पाहणी करून अहवाल सादर केला होता. यानंतर मुंबई प्राण्यांच्या हक्कालाच प्राधान्य द्यावं लागेल असं निरीक्षण नोंदवलं गेलं. दरम्यान रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून स्थापित Vantara Wildlife Rescue and Rehabilitation Centre हे जगातील सर्वात मोठे प्राणी काळजी केंद्र मानलं जातं. 3500 एकर भूभागात पसरलेलं हे केंद्र 3300 प्रजातीतील सुमारे 10,000 प्राण्यांचे निवारा घर आहे, ज्यामध्ये व्याघ्र, मगर, अजगर, न्यूमथून आणि हत्तीही समाविष्ट आहेत. 26 फेब्रुवारी 2024 रोजी प्रारंभ झालेल्या प्रकल्पाचे औपचारिक उद्घाटन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 4 मार्च 2025 रोजी केले. तेथे त्यांनी MRI, CT scan, hydraulic massage, हत्तींसाठी हायड्रोथेरपी अशा आधुनिक सुविधा निरीक्षण केले आणि हत्ती, चिंपांझी, कारकल व इतर दुर्लभ प्रजातींसह संवाद साधला होता. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.